पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, सद्गुरुजोग महाराज की जय, Ramchandra Bodhe Baba की जय. अध्याय क्रमांक 14, ओवी क्रमांक 301. किंबहुना पंडुसुता ऐसी तो माझी सत्ता, पावे जशी सरिता सिंधुत्व गा, नळिकेवरुनी उठिला, जसा शुक शाखे बैसला, तसा मूळ अहंते वेठिला, तो मी म्हणून अगा ज्ञानाच्या निदा, जो घोरत होता बदबदा, तो स्वरूप स्वरूपी प्रबुद्धा चैला की पै बुद्धिभेदाचा आरिसा, त्या हातून पडिला विरेशा, म्हणून प्रतिमुखाभासा मुकला तो देहाभिमानाचा वारा, आता वांजो ठेला विरा, ते एके विची सागरा जीवेशा आहे, म्हणून मद्भावेशी प्राप्ती पाविये तेने सरिसी, वर्षाती आकाशी गणजात जेवे, ते मी होनी निरुता, मग देहाची ये असता, नागवे देह संभूता गुणासी तो, जसा भिंगाचिनी घरे दीपप्रकाशू नावरे, कान विजेची सागरे वडवानळू, तसा आला गेला गुणांचा बुजून मरे तयाचा, तो देह जैसा वेमिंचा चंद्रो जळी, तिने गुण आपुला लिये प्रौढे, देहे नाच विती बागडी, तो पाहोई न धाडी अहंते ते, हा ठायवरी नेहटोनी ठेला अंतरे, आता काय होते शरीरे हेही नेने, सांडून अंगीची खोळी सर्प रिगालिया पाताळी, ते तुझ्या कोण सांभाळी तैसे झाले, का सौरभ्य जीर्णो जैसा अमधू मिळवणी जाय आकाशा, माघारा कमळ कोशा नयेची तो, पै स्वरूप समरसे एकेगा झाले तैसे, ते किंधर्म हे कैसे नेने देह, म्हणून जन्म जरा मरण इत्यादी जे साही गुण, ते देहेची ठेली कारण नाही तया, घटाच्या खापरिया घटभंगी फेडलिया, महदाकाश अपैसया जालीची असे, तशी देहबुद्धी जाये, जे आपण पा आठो होये, तयान काही आहे ते वाचुने, येणे थोर बोधलेपणे, तयासी गा देही असणे, म्हणून तो मी म्हणे गुणातीत. या देवाच्या बोला पाचवाती सुखावला, मिगे संभो खिला मोरू जैसा. अर्जुन वाच कैले गई स्त्री गुणा नेता न तितो भवति प्रभो, किमाचारः कथं चैत्रास्त्रीन् गुणान तिवर्तते, तेने तोषे वीरपुषे जी कोणी चिनी तो दिसे, जया माझी वसे ऐसा बोधू, तो निर्गुण काय आचरे, कसे गुण निस्तरे, हे सांगिजो मोहरे कृपेचेने. या अर्जुनाच्या प्रश्ना तो षड्गुणांचा राणा, परिहारू आकरणा बोलतो असे, म्हणे पार्था तुझी नवाई हे तुलेची पुससी काई ते नामची तया पाही सत्य लटिके. गुणातीत जया नावे तो गुणाधीन तरी नव्हे ना होय ते नांगवे गुणाया परी अधीन का नागवे याची कसे जाणावे. गुणाचे रवरवे माझे असता हा संदेह जरी वाहसी तरी सुखी पुसो लाहसी परिस आता तयासी रूप करू. श्री भगवान वाच. प्रकाशं च प्रवृत्तिं च मोहमेव च पांडव न द्वेष्टि संप्रवृत्तानि न निवृत्तानि कांक्षति. तरी रदाचिने माझे दे कर्माची अनुजे प्रवृत्ती जै घेईजे विटाळुने तैमिची का कर्मठ विसा न ये श्री माठ का दरिद्र लिये बुद्धिवीट तोही नाही. अथवा सत्वेची अधिके जै सर्वेंद्रिया ज्ञान फाके तै सुविगता तुखे उपजेही ना. का वाढीन लेणे तमे न गिळी जेची मोह ब्रह्मे तया ज्ञानत्वेन श्रमे घेणे नाही. पै मोहाच्या अवसरे ज्ञानाची चाड न धरी ज्ञाने कर्मे नादरी होताना दुःखे. सायं प्राप्त मध्यान्हा या तिन्ही काळांची गणना नाही जीवितपणा तैसा असे. ता वेगळाची काय प्रकाशे ज्ञानित्व यावे असे काय जळणार न व पाऊसे साजा होय ना परतलेनी कर्मे कर्मठत्व तया का गमे सांगे हिमवंतु हिमे कापे काई. ना तरी मोह आलिया काही पा ज्ञानामुखी जेल तया हो मांगिते उन्हाळिया जाळवत असे. उदासीन वदासीनो गुणर्यो न विचालते गुणावर्तन्त इत्येव योऽवतिष्ठति नेंगते. तसे गुणागुण कार्य हे आगवेची आपण आहे म्हणून एकेका नोहे तडातोडी एवढे गा प्रतीती. तो देहा आलसे वसती वाटे जाता गुंते माझी जैसा तो जिनता ना हारवे तसा गुण नव्हे ना करवे जशी का श्रोणावे संग्रामीची. का शरीरा अंतील प्राणू घरी अतिथ्याचा ब्राह्मणू नाना चोहटांचा स्थानू उदासू जैसा. आणि गुणाचा यावा जावा नळे चळे ना पांडवा मृगजळाचा हेलावा मेरू जैसा. हे बहुत काही बोलिजे वेम वारुणी न वचिजे का सूर्य ना गिळीजे अंधकारे स्वप्न का गा ज्यापरी जागतया ते न चिंतरी गुणे तसा उधारी न बंदिजे तो. गुणासी कीर नातुडे परी दुरुने जै पाहे कोडे तै गुणदोष साई खडे सभ्यू जैसा. सत्कर्मे सात्विकी रज ते रजो विषयकी त मोहादिकी वर्तत असे. परिस्तयाची गा सत्ता होती गुण क्रिया समजता हे पुढे जाणे सविता लौकिका जेवी. समुद्राची भरती सोमंकातची द्रवती कुमदे विकासती चंद्रुतो उगा. का वाराची वाजी विझे गगने निश्चळ असिजे तसा गुणाची गजबजे डोले नाजो. अर्जुना येणे लक्षणे तो गुणातीतू जाणणे परिसाता आचरणे तयाची जी.
समदुःख सुखं स्वस्थः समलोष्टाश्मकाश्चनः तुल्य प्रिया प्रियो धीरस्तुल्य निनादात्मसंस्तुतिः. तरी वस्त्रासी पाठी पोटी नाही सुता वाचुनी किरीटी हे सुये दिठी चराचर मद्रुपे म्हणून सुखदुःखा सरिसे कंठे आचरे ऐसे रिपू भक्ता जैसे हरीचे देणे एरवी तरी सहजे सुखदुःख तैची सेविजे देह जळी होईजे मासोळी जई आता ते तव तेने सांडिले आहे स्वस्वरूप रूपेसीची मांडिले सस्यांती निवडिले बीज जैसे का ओघ सांडुनी गांग रिगोनी समुद्राची अंग निस्तरली लगबग खळाळाची तेवी आपण पाची जया वस्तू आली गा धनजा तया देही अपैसया सुख तैसे दुःख राती तैसे पाहले हे धारणा जेवी एक जाले. आत्माराम देही आतले द्वंद्व तैसे पै निद्रा ताचेने आंगेशी साप तैशी उर्वशी तेवी स्वरूपस्था सरिशी देही द्वंदे म्हणून तयाच्या ठाये केना सोन्या विशेष नाही रत्नांगुड्या काही नेने भेदू घरा येऊ पास स्वर्ग कावरी पडो वाघ परी आत्मबुद्धीसी भंग कदा नोहे निवटले न उपवडे जळी न लेन विरुढे साम्य बुद्धी न मोडे तया परे हा ब्रह्मा ऐसिने स्वती विजो का निज म्हणून निंदिजो परी जळू विजो राखोंडी जैसी तशी निंदा आणि स्तुती नाही कोणीची व्यक्ती नाही अंधारे का वाती सूर्या घरी. मनापमान योस्तुल्य तुल्यो मित्रारिपक्षयोः सर्वारंभ परत्यागी गुणातीत स उच्यते. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरुजोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. माऊली, आज आपण अध्याय क्रमांक 14 ओळी क्रमांक 301 ते ओळी क्रमांक 361 पर्यंत पारायण पाहिलं आहे. रामकृष्ण हरी.